नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MHTV चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्र, झारखंड, हरियाणा, जम्मू काश्मीर विधानसभेच्या निवडणुका एकत्र घेतल्या जातील अशी अपेक्षा होती. पण महाराष्ट्र आणि झारखंड विधानसभेच्या निवडणुका जाहीर न करता मोदी निवडणूक आयोगाने हरियाणा आणि जम्मू काश्मीरची निवडणूक घोषित केली. तर महाराष्ट्रात कोणाला तरी मदत व्हावी आणि आर्थिक उलाढाल करण्यास वेळ मिळावा यासाठी निवडणुकीची तारीख लांबवण्यात यावी याबाबत शंका नाही, असे थेट आरोप ठाकरे गटाने केला आहे. महाराष्ट्रात सध्या सणासुदीचे दिवस आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातील निवडणुकीची घोषणा ऑक्टोबरमध्ये होईल. मात्र गणेशोत्सव, पितृपक्ष, दिवाळी या सणामुळे महाराष्ट्रातील निवडणुका लांबणीवर टाकली आहे आणि आयोगाने आपले हास्य करून घेतले आहे. तसे पहिले दिवस कुठे ना कुठे नेहमीच सण असतात, उत्सव सुरूच असतात. प्रत्येक राज्यातील एक संस्कृती आहे. त्यामुळे सणाचा विचार करून निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या तारखा जाहीर करण्यास असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एक देश एक निवडणूक असे स्वप्न साकार कधी होणार, असा सवाल देखील ठाकरे गटाने केला. तर महाराष्ट्र आणि हरियाणा विधानसभा निवडणुका नेहमीच एकाच वेळी घेतल्या जातात, पण यावेळी म्हणून जम्मू काश्मीरमध्येही निवडणूक घेतल्या जात असल्याने महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका एकत्र घेतल्या नाहीत. हे कारण न पेटणारे आहेत जे पंतप्रधान संपूर्ण देशात सर्वच निवडणुका एकाच वेळी घेतल्याने ढोल पिछाडा जिथे जम्मू काश्मीरचे फुटकळी निमित्त होत असतात. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद.